महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून ही सगळ्यात मोठी बातमी येते. Ajit Pawar आता तिसरी आघाडी करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांकडून येते. वंचित MIM सोबत विधानसभेमध्ये वेगळं आव्हान निर्माण करणार असल्याची ही तयारी आहे. छगन भुजबळ हे असुरक्षित असल्याची भावना आहे अशी माहिती सूत्रांकडून कळतेय. त्यामुळे भाजपची आता ही नवीन खेळी असल्याची ही सूत्रांकडून माहिती कळतेय. या क्षणात सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण Zee 24 तासवर पाहताय. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये काही आता वेगळी समीकरणं निर्माण होतात का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. Ajit Pawar आता नवीन एक तिसरी आघाडी करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांकडून येते. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत, त्यांच्याकडून आणखी माहिती जाणून घेऊया. योगेशजी, Ajit Pawar तिसरी आघाडी करण्याच्या तयारीत असल्याची माहिती कळतीये, काय नेमक्या या संदर्भातले तपशील येतात?
सुरू झालं लाईव्ह. खरं आहे, आज छगन भुजबळ हे Sharad Pawar आंना भेटीला गेले आहेत आणि त्यामुळे राजकारण ढवळून निघालं आहे आणि राजकारणातले मागची जी पार्श्वभूमी आहे ती जरा वेगळ्या पद्धतीची तयार होते. एकूणच येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये Mahayuti ला जिंकून येणं हे खूप महत्त्वाचं आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये तरी चांगला विजय मिळावा ही अपेक्षा Mahayuti ला आहे आणि त्या दृष्टिकोनातून पावलं टाकली जात आहेत. एकूण जी तयारी आहे ती अशी केली जाते की Mahayuti मधून Ajit Pawar यांनी स्वतंत्रपणे एक नवीन आघाडी तयार करायची, ज्यामध्ये MIM असेल, वंचित आघाडी असेल आणि इतर काही घटक पक्ष असतील आणि तिसरी आघाडी निर्माण केल्यानंतर महाविकास आघाडीला एक पर्याय निर्माण होऊ शकतो किंवा मतांचं विभाजन होऊ शकतं आणि त्यानंतर Mahayuti ला हा फायदा मिळू शकतो. त्यानंतर जी काही तिसरी आघाडी असेल ती Mahayuti सोबत येईल आणि येणाऱ्या विधानसभेमधली जी गणितं आहे पुढची विजयाची ती सुकर होतील. जी काही मंत्रिपदं असतील, जी काही बाकीची वाटणी असेल ती नंतर ठरवली जाईल. मात्र अशी तयारी सुरू झाल्यामुळे छगन भुजबळ हे अस्वस्थ झालेले आहेत आणि त्यामुळे छगन भुजबळ यांनी Sharad Pawar यांची भेट घेतल्याचं बोललं जात आहे. अगदीच आपण जर बघितलं, जे 12 तासापूर्वी छगन भुजबळ यांनी बारामती वर आरोप केले होते, Sharad Pawar यांच्यावर थेट शरसंधान साधलं होतं आणि तातडीनं यू टर्न घेत छगन भुजबळ आज सिल्वर ओकला भुजबळांना Sharad Pawar आंना भेटायला जात आहेत.
होय.
याचाच अर्थ मोठी घडामोड जी आहे ती राजकारणामध्ये होते आणि ह्या भुजबळांच्या भेटीमागचं एकूणच हे रहस्य आहे. भुजबळ हे असुरक्षित स्वतःला जाणवू लागले, त्यांना जाणवू लागले. एकूणच त्यांनी मराठा आंदोलनामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्याशी पंगा घेतलेला आहे. एकूण त्यांना पूर्ण विरोधात त्यांच्या वक्तव्य केली आहेत.
होय,
त्यांना निवडून येण्यासाठी सुद्धा आता अवघड झालेलं आहे आणि अशामध्ये जर अशा पद्धतीनं नवीन समीकरणं तयार झाली तर छगन भुजबळ यांच्या दृष्टिकोनातून अस्तित्वाची लढाई असेल, त्या दृष्टिकोनातून भुजबळ आता Sharad Pawar यांची भेट घ्यायला गेले अशी चर्चा आहे.
अगदी योगेशजी, असे संपर्कात राहा.
Zee 24 Taas.